राम राम शेतकरी मित्रांनो, आपण 8-10 दिवसापूर्वी 50 लिटर SR कल्चरमध्ये, म्हणजे 40 लिटर SR culture, त्यामध्ये 5 लिटर केळी कोरफड शेवगा टॉनिक, काही पालापाचोळा, हे 5 लिटर टाकून दिलेलं होतं. त्याच्यानंतर जे आपले वासरीचं ताजं शेण असतं, हे आपण दररोज त्यामध्ये टाकून देतो आहे. पण आता तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यात काही आता ते टाकलेलं नाही आहे. पण आता ज्या वेळेला तयार करण्याला टाकतो त्या वेळेला टाकून दिलेलं असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण ताजं शेणखत, SR culture, पालापाचोळा, केळी कोरफड शेवगा टॉनिक हे आपण ॲड करून याच्यात टाकून देतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकताय तुम्ही, 8 ते 10 दिवस झाले असतील, वरती असं शेणाची लेदर पडून जाते. आता व आतमध्ये व बाहेर कधी पाहिलं तर कसं असतं, हे वरतून हवा लागते, त्याच्यामुळे ओपनमध्ये असल्यामुळे हे असंच दिसतं. पण आतमध्ये बघू आता आपण, आतमध्ये या कंडिशनमध्ये तयार होते. आपण जास्त नाही म्हणजे 50 लिटर हे सार कल्चर टाकलेलं आहे आणि त्या अगोदर याला वरलं करून घेतलेलं होतं थोडंसं. हे अशाप्रमाणे कुजवायला प्रक्रिया चालू झालेली आहे. आता ज्या जागेवर आपण थोडं जास्त टाकलेलं आहे तेही आपण आता दाखवणार आहोत. आता हे कसं असतं, वरती आपण इथे जेव्हा टाकतो आणि विशेष म्हणजे सांगतो अजून इथपर्यंत होतं ते, आता खाली खसता येते. आता इकडच्या बाजूला थोडं चांगलं झालेलं आहे, कारण कसं आहे, आपण टाकताना इकडून असं टाकतो, त्याच्यामुळे थोडं जास्त प्रमाणात पडतं आहे. आता जिथं जास्त प्रमाणात आहे तिथं आता बघू शकताय तुम्ही कसं झालेलं आहे तर. आणि विशेष म्हणजे गरमाटपणा कमी होऊन गेलेला आहे. कुजन प्रक्रिया ज्या वेळेला होते त्यावेळेला जास्तच गरमाट होतं, पण आता कमी प्रमाणात गरमाट आहे आणि आतमध्येही चांगल्या प्रकारे कलरही बघू शकतायत तुम्ही. आणि विशेष म्हणजे याच्यात शेणखत कमी, कुट्टी जास्त आहे.
ओलावासुद्धा असा टिकून ठेवतोय. आता यामध्ये ज्या वेळेला आपल्याला अजून एक दोन वेळा हे असंच सोडत राहू, टाकत राहू, टाकल्यानंतर मग आपण याच्यात जाड मिठाची प्रोसिजर करणार आहोत. पूर्ण ज्या बागेमध्ये विटांचे हे तिथे बघा कसं झालेलं आहे. पूर्ण प्रोसिजर होऊन झाल्यासारखं वाटतंय डायरेक्ट. आपण अगोदर कोरण म्हणजे असं काढलेलं नव्हतं. हे याच्यात आपण बाजाराच्या दिवशी हे टाकून दिलं आहे, तर बघू शकताय तुम्ही आतमधलं डायरेक्ट हे होऊन गेलेलं आहे. या पद्धतीनं निचळा झालेला आहे. तिथे ते जमीन म्हणजे शेणखतावर पडलेलं आहे. आता हे पण आता आतमध्ये दाबून देऊ त्याला, म्हणजे जेणेकरून पुढच्या वेळेला याच्यात काहीच राहणार नाही. ओपन होतं त्याच्यामुळे ते शिल्लक दिसतंय, दाबलं गेलं असतं तर काहीच राहिलं नसतं. जसं आपल्याकडे उपलब्ध असतं तसं कधी बनवलं तर अजून चांगले रिझल्ट भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण फक्त विशेष म्हणजे शेणखत आहे, ताजे शेण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडे परिणाम चांगले दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतकं खत आपण 2 एकरसाठी पुरेसं आहे. आपण पावसाळ्यात कधी टाकलं किंवा ओल्यावामध्ये टाकलं, हे टाकल्यानंतर यातले जे काही जीवाणू आहेत आपले शेणखताचे, SR culture, जे पालापाचोळा अर्क, केळी कोरफड, शेवगट आणि <clears throat> याच्यात वाढ होईल. आणि वाढ झाल्यानंतर आपण जसं डोस देतो तसंही दिलं तरी आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत. हे आपल्याला 5-6 वर्षाचे चांगले अनुभव आहेत. तर आता पॉवरफुल बनवायचं असेल तर या पद्धतीने बनवा आणि रासायनिक खतांचा वापर कमी करा. धन्यवाद.